Hi friends, welcome back to my channel. मी आहे रुपालीने, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज होता संडे आणि संडेच्या दिवशी खूप असे कामं असतात. तर ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी सगळं दाखवणार आहे की आम्ही कुठे जात आहोत, काय काय घेतलेलं आहे, काय काय शॉपिंग केलेली आहे, सगळं ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे. तर ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. तर दक्षू त्याच्या पप्पाची चप्पल घालून फिरत होता. एवढं त्याला लागलेलं आहे ना तरीसुद्धा तो शांत बसत नाही. त्याच्यानंतर मग याने कुलूप वगैरे लावलं आणि आम्ही आता व्हेजिटेबल्स, फ्रूट्स वगैरे काही घ्यायचे राहिले तर आम्ही झुडिओमध्येच जात आहोत, कारण की आम्हाला तिथले फ्रूट्स आणि व्हेजिटेबल्सची क्वालिटी खूप आवडलेली आहे आणि प्राईस पण रिजनेबल आहे, म्हणून आम्ही आता दर संडेला तिथंच जातो व्हेजिटेबल्स किंवा फ्रूट्स घ्यायसाठी. तर आम्ही खाली आलो आणि त्यांनी गाडी वगैरे पुसली, क्लीन केली. आणि मग इथं तर खूप धूळ बसते, कारण की रोडाचं कामसुद्धा चालू आहे बाहेर आणि अजूनसुद्धा त्यांनी तुम्ही बघू शकता की एवढी त्यांनी खड्डे वगैरे खोदून ठेवलेले आहेत, अजूनसुद्धा ते व्यवस्थित त्यांनी भरलेले नाहीत आणि खूप प्रॉब्लेम होत आहेत आम्हाला गाडी वगैरे काढायसाठी. पण किती दिवस आम्ही फोर व्हीलरमध्ये ठेवणार आहेत आणि आता ऊन खूप झालेलं आहे, दक्षला तर पहिलेच लागलेला आहे, म्हणून आम्ही जास्त रिस्क आता घेत नाही. म्हणून आम्ही आज फोर व्हीलर काढली. म्हटलं जे होईल ते होऊ द्या, पण फोर व्हीलर आज काढा. तर फायनली आम्ही आज फोर व्हीलर काढली आणि दक्ष म्हणत होता, मम्मा ती मुलगी कशी डान्स करत आहे म्हणून. तर खरंच ह्या अशा मुलां मुलांकडे बघून असं वाटतं की ते लोकं त्यांच्याकडून कामं करून पैसे कमवतात आणि कोणीही लहान मुलांना बघून लगेच पैसे देतं म्हणून ते लहान मुलांकडून असं काहीही करून घेतात. ठीक आहे, चला जाऊ द्या. त्याच्यानंतर मग मी लाडू आणलेले होते जे माझ्या मम्मीने दिलेले आहेत आणि आता मला ते संपवायचे आहेत, कारण की ते मेथीचे लाडू आहेत आणि आता गरमी स्टार्ट झालेली आहे म्हणून हीट खूप आहे. तर मी जर ते गरमीमध्ये मेथीचे लाडू खाईल तर मला त्रास होऊ शकतो, म्हणून मग मी हे रोजचे दोन दोन लाडू खात आहे आणि संपवत आहे, कारण की खूप लाडू आहेत अजून संपलेले नाहीत आणि मी एकटी एकटीसाठीच आणलेले होते, मी एकटीच मेथीचे लाडू खाते, म्हणून मग ते लाडू आता मला संपवायचे आहेत. आणि फायनली आम्ही झुडिओमध्ये पोचलेलो होतो. खूप ट्रॅफिक होती म्हणून मी यांना सांगितलं की तुम्ही इथं झाडाच्या खालीच गाडी लावून द्या म्हणून, आणि सावली पण होती तिथं. त्याच्यानंतर आम्ही मध्ये आलो आणि जे आम्हाला फ्रूट्स घ्यायचे होते नेहमीप्रमाणे स्ट्रॉबेरी, ग्रॅप्स, आता आज तर ग्रीन कलरचे ग्रॅप्ससुद्धा आलेले होते आणि त्याची क्वालिटी तुम्ही बघू शकता खूप छान आहे. आणि तुम्हाला मी सांगते की तुम्ही जवळपास जर इथं कुठे राहत असाल तर तुम्ही एक वेळा नक्की झुडिओमध्ये या. इथं खूप छान असे फ्रूट्स आहेत आणि हे ग्रीन ॲपल होते. मी यांना सांगितलं की हे काय आहे म्हणून, तर मी फर्स्ट टाईम पाहिलेले आहेत ग्रीन कलरचे ॲपल. आणि इथं खूप वेगवेगळ्या प्रकारचे फ्रूट्स भेटतात ज्यांचं नावसुद्धा आपल्याला माहिती नसतात. जर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे फ्रूट्स खायचे असतील आणि कुठे भेटत नसेल तर तुम्ही एक वेळा इथं या, तुम्हाला सगळे फ्रूट्स सगळे फ्रूट्स तुम्हाला इथं भेटून जातील. तर हा मलबेरीचा काय प्रॉब्लेम झाला माहिती आहे का, इथं वीस रुपयाला त्यांनी खाली ठेवलेलं होतं, तर खूप लोकांनी घेतलं आणि ज्यावेळेस आम्ही काउंटरवर बिलिंग करायला गेलो तर त्यावेळेस ते म्हटले की हे प्रॉडक्ट खराब आहे, तुम्ही कसं काय आणलं. तर सगळ्या लोकांनी घेतलेलं होतं, वीस रुपयात स्वस्त होतं म्हणून सगळ्यांनी घेतलं, पण त्यांनी सांगितलं की ह्या प्रॉडक्टमध्ये प्रॉब्लेम आहे, याची एक्सपायरी डेट गेलेली आहे, म्हणजे खराब असेल म्हणून त्यांनी तिथं ठेवलेलं होतं. तर मला असं वाटतं की त्यांनी तिथं ठेवायलाच नको होतं, कारण की खूप लोकांनी घेतलेलं होतं आणि एखादा व्यक्ती जर घरी घेऊन गेला असेल आणि त्याने खाल्ला असेल तर त्याला प्रॉब्लेम होऊ शकतो, असं त्यांनी करायचं नव्हतं. पण चला ठीक आहे. आज चॉकलेट डे होता आणि इथं मी चॉकलेटसुद्धा घेतलेली आहेत, पण मी ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलेली नाही, नाहीतर दक्षने मला खाऊच दिली नसती. त्याच्यानंतर हा मसाला कुलचा होता जो मी तुम्हाला फक्त दाखवलेला आहे, आम्ही घेतलेला वगैरे काही नाही, फक्त हे फ्रेंच फ्राईज घेतलेले आहेत. आणि इथं सगळे जे प्रॉडक्ट होते ना ते टाटा कंपनीचे होते आणि टाटा कंपनी पर्सनली खूप छान असे प्रॉडक्ट सेलिंग करते आणि तिची क्वालिटी पण छान असते. तर हे डबेसुद्धा टाटा कंपनीचे होते आणि हे मला कितीला पडलेले आहेत आणि कसे घेतलेले आहेत हे मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे आणि त्याला मी क्वालिटीसह तुम्हाला दाखवणार आहे. तर आम्ही फायनली बिलिंग केली आणि भाजीपाला वगैरेला टॅग वगैरे लावला आणि त्याच्यानंतर मग मला दळण ठेवायचं होतं. मी इथं दळण ठेवायला आलेली आहे. तो मला म्हटला की तुम्हाला संध्याकाळी चार वाजेला मी दळण देतो म्हणून. तर दळण मी ठेवलेलं आहे. यांना म्हटलं तुम्ही जा, नाही म्हणे तूच जा म्हणून. तर यांना मी माझी शूटिंग काढायला लावली. त्याच्यानंतर फायनली आम्ही घरी आलो सगळं भाजीपाला वगैरे घेऊन. आणि एक काम राहून गेलेलं आहे, मला रिंग लाईट घ्यायची आहे, ती पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर पुढच्या ब्लॉगमध्ये येईल की मी कशी रिंग लाईट घेतलेली आहे, कारण की माझी रिंग लाईटचं जो वरचं स्टँड आहे तर तेच तुटलेलं आहे. तर आम्ही फायनली घरी आलो आणि खूप थकलेलो होतो. मी सगळं आवरूनच जाते, मी कुठंही जाते तर सगळं आवरूनच जाते. त्याच्यानंतर खूप थकलेली होती, तर आम्ही यांना बाहेरून भाजी मागवायला लावली. तर आम्ही विचार केला की माझे सिक्स के झालेले आहेत त्याचं मी सेलिब्रेशन करणार होते. सहा हजार सबस्क्रायबर माझे यूट्यूब चॅनलवर झालेले आहेत, तुमच्या प्रेमामुळेच झालेले आहेत. असंच सपोर्ट आणि साथ मला राहू द्या. तर त्याच्यानंतर मी इथं भात केलेला होता आणि पोळ्या केलेल्या होत्या. भाजी मी बाहेरून मागवलेली होती आणि भाजीचा काय प्रॉब्लेम झाला माहिती आहे का, यांनी कोणती भाजी सांगितली मला ते माहिती नाही, पण तुम्हाला सांगू ती भाजी इतकी गोड लागत होती, मला एवढं म्हणजे हे झालं ना की मी उगाच मी मागवली. मी घरी तरी बटाट्याची भाजी केली असती त्याच्यापेक्षा. तर दीडशे रुपये माझे पाण्यात गेले. पण आता त्या गोष्टीला काही ऑप्शन नाही, भाजी तर खावावीच लागणार आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. जे माझ्या चॅनलवर नवीन असतील, ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा सबस्क्राईब करा. असेच नवीन काही व्हिडिओ आणि ब्लॉग मी तुमच्यासाठी घेऊन येईल. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.